लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, इथे आता सगळी तीच चर्चा असते, नंदिनीने लपवलं म्हणून. त्यावर काव्या म्हणत असते, ताईने कोणतीही गोष्ट मुद्दाम लपवली नाही, तिला माहिती होतं, पण तिने तुम्हाला ज्या गोष्टी माहिती होत्या त्या सांगितल्या नाही, बस एवढंच. तुम्ही तिच्यावर असे आरोप करू नका ना प्लीज. हे बघा, नंदिनी ताईने कुठलीही लपवाछपी केली नाहीये, तुम्ही असं का म्हणताय? आणि हे बघा, ती सांगते ना की तिने नाही काही लपवलं म्हणून, मग तुम्ही तिच्यावर विश्वास ठेवायला हवा ना, तिच्यावर विश्वास ठेवा. तिला हे सगळं काहीच माहिती नव्हतं, दागिन्याचं प्रॉपर्टीचं काहीच माहिती नव्हतं. त्यावर रम्या म्हणत असते, काय ग काव्या, एवढं विश्वासाने तू कसं सांगू शकतेस की तिला काहीच माहिती नव्हतं म्हणून, तिने कोणतीच गोष्ट लपवली नाही म्हणून? बोल ना बोल, तुला कसं माहिती? त्यावर काव्या म्हणते, हो, कारण हे सगळं मला माहिती होतं, मला नंदिनीताईने हे अगोदरच सगळं सांगितलं होतं. घ्या बघा, म्हणजे घरामध्ये ह्या दोघी बहिणींना सगळं काही माहिती होतं, फक्त आपल्यालाच माहिती नव्हतं. बघ पार्थ, तुझी बायको नाही, तुझ्या बायकोने तुला तरी ह्या गोष्टी सांगितल्या होत्या का पार्थ? असं म्हणून आता मुद्दाम रम्याने ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ठिणगी टाकण्याचं काम केलेलं असतं. त्यावर लगेच आता पार्थ जो आहे तो काव्यासमोर येऊन उभा राहतो आणि म्हणत असतो, काय चाललंय काय हे काव्या, तुम्हाला हे सगळं काही माहिती होतं, मग तुम्ही मला सांगितलं नाही? त्यावर लगेच आता काव्या म्हणत असते, हे बघा पार्थ. पण पार्थ तिथेच तिला अडवतो आणि म्हणत असतो, काहीही बोलायचं नाही, एक शब्द सुद्धा तुम्ही काढायचा नाही, समजलं? तुमची हिंमत कशी झाली माझ्यापासून ह्या सगळ्या गोष्टी लपवायची? असं म्हणून आता पार्थने काव्याचे शब्द तिथेच थांबवून ठेवलेले असतात. काव्या इकडे सगळ्यांना सगळं सांगण्याचा प्रयत्न करते पण ऐकत नाही. त्यावर आता इकडे वसू म्हणत असते, आता दुसरं काय होणार आहे, ह्या मोहित्यांच्या सुना आपण करून घेतल्यात म्हटल्यावर हेच तर होणार आहे ना. शेवटी काय आहे ना, आई वडिलांचेच संस्कार आहेत ते, आई बापाने केलेले संस्कार यापेक्षा वेगळं काय असणार आहे? बापाने सुद्धा आयुष्यामध्ये कधी खरं बोललं नाही तर ह्या मुली कशा खरं बोलणार आहेत? असं म्हटल्यानंतर आता काव्या भडकते आणि तिला राग येतो. ती वसूला म्हणत असते, आत्याबाई हिंमत कशी झाली तुमची माझ्या आईवडिलांचं नाव काढायची? त्यांचा काय संबंध आहे? आम्ही बोलतोय ना तुमच्याशी, मग तुम्ही आमच्याशीच बोला, माझ्या आईवडिलांचं नाव तुम्ही इथं का काढताय? असं म्हणून आता काव्याने चांगलंच वसूला खडसावलेलं असतं. त्यावर नंदिनी सुद्धा म्हणते, हे बघा वसू आत्या, मी तुम्हाला सांगते ना, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल मला काहीच माहिती नव्हतं आणि तसंही ह्या सगळ्या गोष्टीला तुम्ही जबाबदार आहेत. तुम्ही जर त्या दिवशी इथे जीवाला ह्या सगळ्या गोष्टीबद्दल उकसवलं नसतं, तुम्ही जर ते काही करत नाहीत म्हणून ह्या सगळ्या गोष्टी बोलला नसतात तर आज ही वेळ आलीच नसती.
तुमच्या तशा बोलण्यामुळे, तुमच्या तशा वागण्यामुळे जीवाने आज इथे हे टोकाचं पाऊल उचललंय. त्यावर रम्या म्हणते, अगं मग काय त्याला आम्ही असं बोललो म्हणजे असं सांगितलं की काय घरातले सगळे दागिने ने आणि विकून टाक म्हणून? हे बरं आहे नंदिनी तुझं, काही झालं की आमच्यावर बरं ग तुला खापर फोडायचं असतं. हां, आम्ही बोललो पण ते त्याला काही दागिने आणि प्रॉपर्टी विकायला सांगितलं की काय? त्यावर आता इकडे दोघं चौघांचे वाद सुरू असतात. वाद सुरू असताना विक्रममध्ये पडतात आणि लगेच म्हणत असतात, ऐ जरा शांत बसा सगळे, काय काय चाललंय काय, विषय काय आहे आणि तुम्ही उगाचच भांडताय, गप्प बसा, असं आता ते बोलत असतात. त्यावर आता जीवा पुढे येतो आणि जीवा पुढे आल्यानंतर तो म्हणत असतो, बाबा बाबा तुम्ही द्याल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे, तुम्ही सांगाल ते मी करायला तयार आहे, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये नंदिनीचा काहीच दोष नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये नंदिनी कुठेच नव्हती बाबा, मी तुम्हाला खरं सांगतोय. त्यावर लगेच आता विक्रम म्हणतात, खरं सांगतोयस ना तू? त्यावर इकडे तो म्हणतो, हो बाबा मी खरं सांगतोय, तुम्ही मला जी शिक्षा द्याल ना ती शिक्षा मी इथे भोगायला तयार आहे, तुम्ही म्हणाल आणि तुम्ही सांगाल ते सगळं सगळं काही मी करायला तयार आहे बाबा, प्लीज पण तुम्ही मला माफ करा, माझ्यावर विश्वास ठेवा. त्यावर लगेचच आता आपण पाहतो की इकडे जो काही विक्रम आहे तो म्हणत असतो, ठीक आहे तुला जरी ते शिक्षा भोगायचीच आहे ना, तुला जर इथे पश्चाताप होतोय ना, तर मी जे काही सांगेल ते तू करायला तयार आहेस? त्यावर लगेच आता इकडे जीवा म्हणत असतो, हो तुम्ही म्हणाल आणि तुम्ही सांगाल ते सगळं सगळं काही मी करायला इथे तयार आहे, तुम्ही फक्त सांगा मी काय करू म्हणून. त्यावर लगेच आता विक्रम म्हणतात, ठीक आहे उद्यापासून तू ऑफिसला यायचं आहेस, उद्यापासून ऑफिसला येऊन येथे मान मोडेपर्यंत काम करायचं आहे, यामध्ये मी काही कोणाचं ऐकून घेणार नाही, उद्यापासून ऑफिसला यायचं आणि मान मोडेपर्यंत काम करायचं. हे ऐकल्यानंतर सगळ्यांना शॉकच बसतो, कारण इथे आता जो काही आपला जीवा आहे, जीवाचे स्वप्न आणि त्या बऱ्याच गोष्टी वेगळ्या असतात आणि आज मात्र इकडे जे काही विक्रम आहे त्यांनी असं सांगितलेलं असतं की ऑफिसला यायचं आणि मान मोडेपर्यंत येऊन काम करायचं. मग आता ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर इथे मात्र सगळ्यांना धक्का बसतो, कारण नंदिनीला तर आता काय बोलावं काय नाही हे समजत नाही. जी काही रम्या आहे तिला हसायला येत असतं, त्याचबरोबर वसूला सुद्धा उकळ्याच फुटत असतात, आनंद होत असतो, कारण इकडे जीवाचं स्वप्न वेगळं होतं, जीवाने कधीच ऑफिसला पाऊल ठेवला नाही आणि इकडे मात्र नंदिनी विक्रम समोर येते, हात जोडते आणि रडायला लागलेली असते. ती म्हणत असते, बाबा प्लीज, बाबा प्लीज असं नका ना करू, मी तुमच्यासमोर हात जोडते, हवं तर तुम्ही इथे मला जी काही शिक्षा करायची ती शिक्षा करा, मी ते सगळं काही इथे सहन करायला तयार आहे, पण बाबा प्लीज मी काय सांगते ते ऐका, मला एवढी मोठी शिक्षा नका ना देऊ. जीवाचा इथे जीव गुदमरतो इथे ऑफिसमध्ये, प्लीज बाबा तुम्ही असं नका ना करू, असं आता इथे ती बोलत असते. तेव्हा आपण पाहतो की इकडे विक्रम म्हणत असतात, अगं त्याचा जीव गुदमरतो तू असं बोलतेस, पण त्याला ह्या सगळ्या गोष्टीची काहीतरी जाणीव आहे का? यामध्ये कोणताही बदल होणार नाहीये आणि तू हे सगळं काही बोलतेस पण नको बोलूस नंदिनी, त्याला हीच शिक्षा आहे आणि त्याने हीच शिक्षा इथे स्वीकारायची आहे. काही जरी झालं ना तरी सुद्धा तो उद्यापासून ऑफिसला येणार आहे, असं म्हणून आता विक्रम खोलीमध्ये निघून जातात. तर सगळ्यांना खरं तर खूप मोठा धक्का असलेला असतो. आता आपण पाहतो की विक्रमच्या पाठोपाठ मानिनी येते आणि लगेच म्हणत असते, विक्रम काय हे सगळं, तुम्ही असं कसं करू शकता आणि एवढ्या तडकाफडकी निर्णय कसा काय देऊ शकता? तुम्हाला माहिती ना आपण आईवडील आहोत, पण आपले निर्णय आपण आतापर्यंत मुलावर कधीच लादले नाहीयेत, आपल्या निर्णयाची मुलावर कधीच सक्ती केली नाहीये, मग आता तुम्ही असे का वागायला लागलात? असं तुम्ही का करता विक्रम? असं करू नका प्लीज. त्यावर विक्रम म्हणतात, हे बघ मानिनी, अजिबात नाही हं. आता मला लेक्चर द्यायचं नाहीये, समजलं? आणि मातृप्रेम तर माझ्यावर अजिबात झाडायचं नाहीयेस. जे काही आहे ना ते सगळं तुझ्यापाशी ठेव, कारण इथे मी जे काही आत्ता वागलोय ना ते अगदीच बरोबर आहे. आणि तसंही मला एक गोष्ट सांग, नेमकं मी काय आणि कसं करायला हवं होतं ग? तू सांग, काय करायला काय हवं होतं मी? अगं त्याला थोडी तरी अक्कल येईल, ते तो थोडा तरी काहीतरी शिकेल म्हणूनच मी ह्या सगळ्या गोष्टी इथे करतोय ना. पण इकडे मानिनी म्हणते, विक्रम पण तुम्हाला माहिती ना त्याची स्वप्न सगळी वेगळी आहेत, तो कसा ॲडजस्ट होणार आहे तिथे ऑफिसमध्ये, आणि त्याचं स्वप्न ऑफिसमध्ये जाऊन काही काम करणं हे नाही आहे हे आपल्याला माहिती ना. त्यावर विक्रम म्हणतात, हो हे मला सगळं माहिती आहे, मग आपण आईबाप म्हणून त्याच्यासाठी काहीतरी करून ठेवलं तर तो असं त्याचं मातीमोल करणार आहे. आपण इथे आहोत तर ही गोष्ट आहे, हयात असताना ही गोष्ट आहे, उद्या जर आपण नसू तर काय होणार आहे? अगं आपण आहोत म्हणून समजून घेऊ, उद्या भावामध्ये भावांच्या बायकामध्ये हा जर असंच वागत राहिला तर मग याचं काय होणार आहे? बोल ना, बोल नंदिनी, बोल बोल मानिनी, हे सगळं काय होणार आहे? त्यावर लगेचच आता मानिनी शांत बसते आणि त्यावर विक्रम म्हणत असतात, हे बघ मी जो निर्णय घेतलाय तो अगदीच योग्य आहे आणि तो स्वतःच्या पायावर उभं राहील, काहीतरी शिकेल, हे सगळं महत्त्वाचं आहे. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण आईबाप आहोत ना त्याचे, मग एवढ्या सगळ्या गोष्टी घडल्या तर मग त्याने त्या येऊन सांगायला हव्या होत्या की नाही? त्यावर मानिनी म्हणते, मान्य आहे, जीवाचं चुकलंच आहे, पण त्याची शिक्षा तुम्ही त्याला अशी देऊ नका ना विक्रम, प्लीज.
हे बघ, त्यांनी आनंद निवास वाचवलंय ना, त्याबद्दल मला आनंदच आहे, आनंदच आहे मला. पण आपण इथे कमवलेली प्रॉपर्टी विकून त्याने आनंद निवास वाचवावं ही माझी इच्छा नव्हती मानिनी ग. काय हे सगळं कळतंय का तुला जरा तरी? त्यावर मानिनी म्हणते, हो विक्रम, मला सगळं काही कळतंय, पण प्लीज जरा तुम्ही एवढा आता ताईपणाने निर्णय घेऊ नका ना. जरा थोडासा शांत डोक्याने विचार करा आणि शांत डोक्याने निर्णय घ्या ना तुम्ही. पण आता विक्रम मात्र खूप चिडलेले असतात. ते अजिबात इथे मानिनीचं काहीच ऐकत नाहीत. ते म्हणत असतात, हे बघ मानिनी, आणि मी तुला सुद्धा सांगतोय, काही जरी झालं ना तरी सुद्धा इथे हा निर्णय बदलणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे असं समज. उद्यापासून जीवा ऑफिसला येणार, काम करणार आणि सगळ्या काही गोष्टी तो तिथे येऊन करणार, समजलं? ह्यामध्ये कोणीही कसलाही फेरबदल करणार नाही, असं स्पष्टपणे आता विक्रमने मानिनीला सांगितलेलं असतं. हो, पण मी काय म्हणते, तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी ऐकूनच घ्यायच्या नाही तर मी आता काय बोलणार? त्यावर विक्रम म्हणतात, हे बघ, मी काय ऐकायचं काय नाही ऐकायचं हे आत्ता महत्त्वाचं नाही आहे, पण सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे की ते तुझ्या मुलाने माती खाल्ली आहे आणि त्याने केलेली चूक त्याला ऑफिसमध्ये येऊनच सुधारावी लागणार आहे मानिनी. तर आता आपण इकडे मानिनीने हे सगळं ऐकल्यानंतर मानिनी खूप जास्त रडत असते. तिला होणारा त्रास इथे विक्रमला दिसत असतो, पण विक्रम आता एक बाप म्हणून विचार करत असतात. तर आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की जीवा शांतपणे बसलेला असतो. तो कोणाशी काहीच बोलत नसतो, अगदी शांतपणे बसलेला असतो. आता तिथे नंदिनी येते. आता नंदिनी तिथे आल्याबरोबर ती म्हणत असते, जीवा जीवा, मी हे सहनच करू शकत नाही की उद्यापासून तुम्हाला ऑफिसला जायचंय. जीवा, तुम्ही एवढं सगळं काही केलं आणि तुम्ही मला ह्या सगळ्या गोष्टी नाही सांगितल्या. तुम्ही का जीवा माझ्यापासून हे सगळं काही लपवून ठेवलं? जीवा बोला ना, हे सगळं तुम्ही माझ्यापासून का आणि कशामुळे लपवून ठेवलं जीवा? तुम्ही नेहमी म्हणायचात ना की ऑफिस आणि त्याचबरोबर नोकरीला जाणं म्हणजे इथे फक्त आणि फक्त स्वप्नांचा जो कुर्ता आहे तो खुंटीला अडकवणं. पण जेव्हा आपण व्यवहार, बिझनेस ह्या सगळ्या गोष्टी करतो ना, तर त्याची कला आपण सोबत नेऊन जिवंत ठेवतो. मग मला सांगा, तुम्ही आता तुमच्या नोकरीचा कुर्ता इथे खुंटीला अडकून ठेवणार आहात का? स्वप्नांचा काय करणार आहात? तुमचं स्वप्न हे नाही आहे जीवा. जीवा प्लीज, एवढा मोठा निर्णय तुम्ही घेऊ नका. हवं तर मी आत्ताच्या आत्ता बाबांकडे जाते, त्यांच्या समोर जाऊन हात जोडते, पाया पडते, त्यांना मी मनवते, पण प्लीज तुम्ही असा निर्णय नका घेऊ. तुम्ही ऑफिसला नाही आज जाणार जीवा, असं नंदिनी बोलते. त्यावर लगेच आता जीवा म्हणत असतो, नंदिनी माझ्यासाठी एक काम करशील? त्यावर नंदिनी बोलते, बोला, तुम्ही म्हणाल ते मी करेल. त्यावर जीवा म्हणत असतो, माझा एक कुर्ता आहे व्हाईट रंगाचा, प्लीज त्याला प्रेसला देशील का? उद्या मला ऑफिसला जायचंय, असं तो बोलतो. नंदिनी म्हणते, जीवा प्लीज, मी तुम्हाला काहीतरी बोलते असं स्वतःशीच बोलू नका ना प्लीज जीवा.
जीवा, हे बघा, तुम्ही तुम्ही तुमची स्वप्न वेगळी आहेत आणि तुम्ही नेहमीच म्हणता ना तुम्हाला ऑफिसमध्ये नाही आवडत. तुम्ही ऑफिसमध्ये गेलात तर तुमचा जीव गुदमरतो. तुमची स्वप्न वेगळी आहेत ना, मग प्लीज नका ना असं करू जीवा, नका असं करू. तुम्ही आत्ताच्या आत्ता बाबांना जाऊन सांगा मला हे जमणार नाही म्हणून. त्यावर लगेचच आता इकडे जीवा म्हणत असतो, नंदिनी तुला सांगू, माझ्याकडे फॉर्मल कुर्ते खूप कमी आहेत. मला फॉर्मल शर्ट घ्यावे लागणार आहेत, कारण उद्यापासून ऑफिसला जायचं म्हटल्यावर इथे मला आणखी शर्ट लागतील. मला ऑफिसमध्ये जायचं आहे आणि बाबा म्हणतायत ते सगळं काही काम मला इथे करायचं आहे. मी बाबाचं हे स्वप्न आणि त्यांनी ठेवलेला माझ्यावरचा विश्वास आता मी डगमगू देणार नाही किंवा त्याला काहीच होऊ देणार नाही, असं म्हणून जीवा ताटकन उठतो. नंदिनी रडत असते, हात जोडत असते, म्हणत असते, जीवा प्लीज, जीवा प्लीज थोडा तरी विचार करा ना, जीवा प्लीज थोडं तरी समजून घ्या ना, प्लीज असं नका ना वागू. हे बघा मी काय म्हणते ते एकदा, आणि तुमचं खरं स्वप्न वेगळं आहे, तुम्ही हे सगळं माझ्यामुळे झालेलं आहे जीवा, ह्या सगळ्या गोष्टीला मी कुठेतरी जबाबदार आहे, असं सुद्धा आता इकडे नंदिनी बोलत असते. जीवा नको हे सगळं काही. पण जीवा म्हणत असतो, हे बघ नंदिनी, मला ऑफिसला जायचंय, उद्या सकाळी लवकर उठायचंय, खूप कामं पेंडिंग आहेत आणि ऑफिसला जायची तयारी आताच करून ठेवतो, म्हणजे मला सकाळी लवकर उठून आवरता येईल. मला आता बाबां बोलण्याची कोणतीही तक्रार द्यायची नाही किंवा त्यांना संधी द्यायची नाही, असंच आता इकडे जीवा बोललेला असतो. तर आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की इकडे पार्थ त्याच्या खोलीमध्ये असतो आणि तिथे काव्या आलेली असते. काव्या म्हणत असते, हे बघा देशमुख प्लीज माझ्याशी बोला ना, माझ्याशी असा अबोला धरू नका, मला हे नाही आवडत आहे तुम्ही असा अबोला धरलेला. प्लीज देशमुख मी काय म्हणते ते एकदा ऐकून तरी घ्या ना. पण इकडे पार्थ मात्र तिच्याकडे ढुंकूनही बघत नसतो. आणि तेव्हा काव्या म्हणते, हे बघा देशमुख, मला मान्य आहे मी सांगायला हवं होतं ते सांगितलं नाही. आता लगेच पार्थ तिथून जायला लागतो आणि तेव्हा काव्या त्याचा हात पकडते आणि म्हणते, काय चाललंय देशमुख प्लीज. आणि त्याने हात पकडलेला असतो, त्या हाताकडे पार्थ बघतो. त्यावर लगेच ती कान पकडून त्याला सॉरी म्हणत असते आणि कान पकडून सॉरी म्हटल्याबरोबर आपण पाहतो की आता लगेचच इकडे काव्या म्हणते, प्लीज देशमुख माफ करा ना मला. हे बघा मान्य आहे माझी चूक झाली, मी तुम्हाला त्या गोष्टी सांगायला हव्या होत्या पण त्यावेळी त्या गोष्टी नाही सांगितल्या. त्यावर पार्थ म्हणत असतो, पण मला लपवाछपी केलेली, माझ्यासोबत कोणी खोटं बोललेलं मला अजिबात आवडत नाही. मग तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी माझ्यापासून का आणि कशामुळे लपवून ठेवल्या काव्या, बोला ना, का लपवून ठेवल्या? आणि आता लगेचच असं म्हणू नका की नंदिनीताईने सांगायला नव्हतं सांगितलं. तुम्ही तिघंजण एक आहात, तो जीवा, तुम्ही आणि नंदिनी. नंदिनी सुद्धा नेहमी माझ्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करायच्या, पण हल्ली त्यासुद्धा माझ्यासोबत कोणत्याच गोष्टी शेअर करत नाही. तुम्हा तिघांना झालंय काय? अहो परवाच आम्ही तिथे स्टेअरकेरवर बसलो होतो, त्या दिवशीच मी त्याला विचारलं सगळं, पण त्याने माझ्याशी काहीच बोलला नाही, माझ्यासोबत काहीच शेअर केलं नाही. त्यावर काव्या म्हणते, हे बघा त्यावेळी सांगायची परिस्थिती तशी नव्हती आणि मी तुमच्याकडे सांगायला सुद्धा आले होते, पण मला नाही सांगता आलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या दिवशी तुम्ही ज्या दिवशी मला आगीतून वाचवलं त्याच दिवशी इथे आनंद निवासचं हे सगळं काही घडलं होतं. त्यानंतर हॉस्पिटलमध्ये 2 दिवस गेले. घरी आल्यानंतर इथे तुमची अवस्था खूप नाजूक होती, म्हणून मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी नाही सांगू शकले. प्लीज पार्थ, माझ्यावर विश्वास ठेवा. त्यावर लगेच आता इकडे पार्थ म्हणत असतो, हे बघा, हॉस्पिटलमध्ये आणि तिकडे होतो तेव्हा नाही सांगू शकला, पण घरी आल्यावर तरी तुम्ही मला सांगायचं नाही ह्या सगळ्या काही गोष्टी. त्यावर काव्या म्हणते, मी तर खरं तर तुम्हाला सांगायला आले होते ह्या सगळ्या गोष्टी, पण अचानकच गॅसचं ते प्रकरण झालं आणि मी तशीच राहिले. आणि तसंही मला नंदिनीताईने असं सांगितलं होतं की ही गोष्ट कोणाला सांगू नको म्हणून. आणि जेव्हा मी तुम्हाला ती गोष्ट सांगायला आले होते ना, तेव्हा जीवाने म्हणजे जन्मेजाने इथे जे काही आनंद निवास आहे ते इकडे नंदिनीताईला मिळवून दिलं होतं आणि ते आनंद निवास त्यांनी मिळवून दिलं म्हणून मी ह्या गोष्टी तुम्हाला नाही सांगू शकले. प्लीज पार्थ, माझ्यावर विश्वास ठेवा. मी हे सगळं मुद्दामून आणि तुम्हाला दुखवण्यासाठी नाही केलेलं, प्लीज. आणि कसं आहे ना, हे बघा, आता तो त्यांचा त्यांचा प्रश्न होता आणि शिवाय जन्मेजाने ते आनंद निवास मिळून दिलं होतं ताईला, म्हणून मी शांत बसले, म्हणून नाही सांगितलं. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये इथे मला तुम्हाला दुखवायचा अजिबात हेतू नव्हता किंवा काहीच नव्हतं. प्लीज तुम्ही असा विचार नका ना करू, असं सुद्धा आता इकडे काव्या बोलत असते. आता काव्या हे सगळं काही बोलत असताना पार्थ म्हणत असतो, पण तुम्ही मला खूप दुखावले. अहो, अख्खी दिवाळी आपण एकत्र घालवली, अख्ख्या दिवाळीमध्ये आपण एकत्र होतो, मग तरी सुद्धा तुम्हाला मला ही साधी गोष्ट सांगावीशी नाही का वाटली? का असं चुकीचं वागलाय? का ह्या सगळ्या गोष्टी माझ्यापासून तुम्ही लपवून ठेवल्यात? त्यावर काव्या म्हणत असते, तेच सांगण्याचा मी प्रयत्न करते, तोपर्यंत इथे त्या आनंद निवास ताईला मिळालं होतं म्हणून मी तुम्हाला ह्या गोष्टी नाही सांगितल्या. आणि तुम्ही असं माझ्यावर रागवावं रुसावं ह्या गोष्टी नका करू प्लीज पार्थ. मला हे नाही सहन होते, तुमचा बोला मला नाही सहन होते. प्लीज हवं तर माझ्यावर ओरडा, मला जे काही करायचंय ते काही करा, पण प्लीज तुम्ही माझ्याशी असा बोला धरू नका. त्यावर पार्थ म्हणत असतो, हे बघा, लग्न झाल्यापासून आपलं नातं कसं होतं काय होतं हे तुम्हाला माहिती ना. तुम्ही माझ्यावर किती चिडायचात रागवायचात, पण मी तुम्हाला इथे विश्वास ठेवलाच ना. आत्तापर्यंत कधीतरी तुम्हाला असं वाटलंय, माझी भीती वाटली आहे, तुम्हाला माझा राग येत होता, पण तुम्हाला मी असा वाईट वागवेल असं कधी वाटलंय? त्यावर काव्या म्हणते, नाही देशमुख. मग त्याच विश्वासाने तुम्ही मला ते सगळं काही सांगायला हवं होतं ना, नाही सांगितलं तुम्ही मला सगळं, त्यामुळे इथून पुढे माझ्याशी बोलवायला येऊ नका. त्यावर काव्या पुन्हा त्याला सॉरी म्हणत असते आणि म्हणत असते, हे बघा पार्थ, प्लीज एवढ्या टोकाचा निर्णय घेऊ नका ना. म्हणत असते, हे बघा, मी तुमची हात जोडून माफी मागते. त्यावर आता इकडे पार्थ म्हणत असतो, नाही, तुम्ही ते करूच नका, लायकी नाहीये माझी तेवढी, तुम्ही माझी माफी मागावी. त्यावर लगेच आता काव्या चिडते आणि म्हणत असते, काय बोलताय काय हे तुम्ही सगळं, हा जरा तरी शांत व्हा. त्यावर पार्थ म्हणत असतो, का का शांत हो, काय तुम्ही माझ्यापासून गोष्टी लपवतात? मान्य, मी हॉस्पिटलमध्ये होतो तेव्हा तुम्ही मला ते सांगू शकला नाहीत, पण घरी आल्यावर तर सांगू शकला असतास ना. त्यावर इकडे आता सगळेजण माझ्यापासून लपवतायत. काव्या म्हणते, हे बघा, सगळेजण लपवतायत तर त्या गोष्टीसाठी काहीतरी नाईलाज असतो. काय नाईलाज? काय तुमचा काय नाईलाज होता मला न सांगण्याचा? बोला ना, काय नाईलाज का होता? का लपवले तुम्ही माझ्यापासून ह्या सगळ्या गोष्टी? मला अजिबात तुमच्याशी काही बोलायचं नाही आणि माझ्याशी तुम्ही बोलायला सुद्धा येऊ नका, असं सुद्धा आता इकडे जो पार्थ आहे तो म्हटलेला असतो आणि रागातच तिथून तडकाफडकी असं बोलून निघून जातो. काव्या विचार करत असते, जीवाच्या अशा एका वागण्यामुळे आता सगळ्याच नात्यामध्ये गैरसमजाची ठिणगी पडलेली आहे. कसं आणि कशा पद्धतीने हे सावरायचं हे मला कळत नाही. पार्थ पहिल्या वेळेस एवढे चिडलेले आहेत, पहिल्यांदा ते माझ्यावर एवढे रागवलेत. मी एवढी विनवणी केली, एवढे सगळं काही बोलले, पण त्यामुळे पार्थला काहीच फरक पडत नाही. काय करावं? जे जीवाच्या ह्या अशा वागण्यामुळे हा सगळा गैरसमज झालेला आहे, असं आता काव्या बोलते. त्यावर प्रेक्षकांनो, आता उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की आता जीवा सकाळी लवकर उठलेला असतो, छान आवरलेलं असतं आणि त्याचा त्याचा ऑफिससाठी तयार झालेला असतो. पण चेहऱ्यावर मात्र अजिबात थोडासुद्धा आनंद किंवा आणखी काहीच दिसत नसतं. इकडे मात्र नंदिनी त्याला म्हणत असते, जीवा सॉरी, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माझ्यामुळे सहन कराव्या लागतात, ह्या सगळ्या गोष्टीला कुठेतरी जाऊन मी जबाबदार आहे, असं इकडे ती बोलते. आणि तेव्हा आता लगेच जीवा म्हणत असतो, नाही नंदिनी, ह्या सगळ्या गोष्टीला तू जबाबदार नाहीयेस. नवरा बायकोचं स्वप्न इथे पूर्ण करायचं असेल तर एका व्यक्तीने मात्र इथे आता त्या स्वप्नांचा बळी द्यावाच लागतो. त्यामुळे तू नको काळजी करूस आणि मी ठीक आहे आणि प्लीज इथे स्वतःला दोषसुद्धा तू देऊ नकोस, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे नंदिनी त्याला सॉरी म्हणत असते आणि जीवा मात्र इथे तिचे डोळे पुसत असतो आणि तिचे डोळे पुसून तिला म्हणत असतो, तू नको काळजी करूस, सगळं काही व्यवस्थित होईल आणि सगळं काही ठीक होईल. मला आता ऑफिसला जायचंय आणि ऑफिसला जाऊन इथे काम करायचंय. तर आता प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. कारण आता जीवा हा ऑफिसला जात असतो तर नंदिनी ह्या सगळ्या गोष्टींचा दोष स्वतःला देत असते.